नमस्कार मंडळी, निरोगी वृद्धापकाळावरील या खास व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्यापैकी अनेकांना त्रास देणाऱ्या समस्यांबद्दल बोलणार आहोत. पाय दुखणं, हातपायांमध्ये पेटके येणं, अस्पष्ट थकवा येणं, चक्कर येणं, अशक्तपणा आणि लोह आणि कॅल्शियमची कमतरता हे सर्व खूप सामान्य वाटतं, परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचे उपचारसुद्धा खूपच सोपे आहे आणि पूर्णपणे नैसर्गिक आहे. तुम्हाला कोणतेही औषध घ्यावे लागणार नाही. मी तुम्हाला तीन जादुई बियाण्यांबद्दल सांगेन जे तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करून तुम्हाला या सर्व समस्यांवरती मात करण्यास मदत करू शकतात. काही दिवसांतच तुम्हाला वेदनांपासून आराम मिळेल आणि तेही मुळापासून, आणि तुम्ही निरोगी आनंदी जीवनसुद्धा जगू शकाल. तर जास्त वेळ न घेता त्या तीन गोष्टी काय आहेत ते जाणून घेऊया. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते व्हिडिओज बघू शकता. तर सर्वात पहिलं बियाणं जे आहे ते म्हणजे अळीव बियाणं. तुम्हाला ते सुपर मार्केटमध्ये सहज उपलब्ध होऊ शकतं. जर तुम्हाला तुमच्या स्थानिक किराणा दुकानामध्ये ते मिळत नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. हे बियाणं जे आहे ते लोहाचा एक नंबर स्रोत आहे. फक्त एक चमचा अळीव बियांमध्ये जवळजवळ बारा मिलीग्रॅमपर्यंत लोह असतं. त्यात व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे एक मजबूत अँटीऑक्सिडंट म्हणून काम करत असतं. माझ्यावर विश्वास ठेवा, नव्वद टक्के लोकांच्या वेदना आणि पेटके येणं कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमसारख्या खनिजे आणि जीवनसत्वांच्या कमतरतेमुळे होतात. शरीराला ही खनिजे योग्यरित्या शोषण्यासाठी लोह आणि व्हिटॅमिन सी आवश्यक आहे आणि या अळीव बिया दोन्हींमध्ये समृद्ध असतात. वय वाढत असताना अन्नातून पोषक तत्वे शोषण्याची शरीराची क्षमता कमी होत जाते, परंतु अळीव बिया हे वाढवण्यास मदत करतात. त्यात folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के देखील चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे एकत्रितपणे वेदना आणि थकवा, अशक्तपणासुद्धा दूर करतात. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पांढरे तीळ. तुम्ही तीळ तर खाल्लेच असतील. ते कॅल्शियमचा खजिना आहेत, जे हाडे आणि सांधे मजबूत करतात. त्यात मुबलक प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, लोह आणि तांबं देखील असतं, जे आपल्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. स्नायू कमकुवतपणा, सांधेदुखी आणि शरीराच्या वेदनांवरती उपचार करण्यासाठी हे खनिजे प्रभावी आहेत. जवसाच्या बिया पोषक तत्वांचं एक शक्तिशाली केंद्र आहे. त्यात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात, जे हाडे, स्नायू, हृदय, डोळे आणि त्वचेसाठी आवश्यक असतात. जवसाच्या बियांमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, तांबे आणि थायमिन देखील असतं, जवसाच्या बिया या संधिवात, सांधेदुखी, पाठदुखी आणि शरीराच्या वेदनांवरती उपचार करण्यासाठी उत्कृष्ट आहेत. ते हाडे मजबूत करतात आणि अस्थिमज्जा उत्पादन वाढवतात. या तीन बिया कशा खाव्यात हे खूप सोपं आहे, पण या तीन बिया कुठल्या होत्या हे सर्वात पहिलं लक्षात घ्या. पहिल्या नंबरची जी बी होती ती होती अळीव बियाणं, दुसरी जी होती ते होते पांढरे तीळ आणि तिसऱ्या ज्या बिया होत्या त्या होत्या जवसाच्या बिया. आता या बिया तुम्हाला कशा खायच्या आहे? एक चमचाभर अळीवच्या बिया घ्यायच्या आहे, एक चमचा पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि एक चमचा जवस घ्यायचे आहे. एकूण वीस ते पंचवीस ग्रॅम या बिया होतील. ते एकत्र मिसळायचं आहे आणि ते एका पॅनवरती मंद आचेवरती एक किंवा दोन मिनिटे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर पावडरमध्ये बारीक पावडर करायची आहे. आता ते कसं खायचं तर मी तुमच्या शरीराच्या स्वभावानुसार सांगेल. जर तुम्हाला पित्त समस्या असेल, म्हणजे तुम्हाला जर पित्त खूप जास्त होत असेल, म्हणजे जास्त उष्णता, आम्लता, मळमळ किंवा मग गरम पदार्थ खाल्ल्यानंतर लाळ येणं, तर ही पावडर दही, ताक किंवा दुधासोबत घ्या. तुम्ही दहा ग्रॅम साखरेची कँडी देखील घेऊ शकता. दही, ताक आणि साखरेची कँडी पित्त शांत करतात, शरीरामध्ये उष्णता वाढण्या वाढवण्यापासून सुद्धा रोखतात. जर तुमचा कफ स्वभाव असेल तर ते मध किंवा गुळासोबत घ्या. जर तुमचा वात स्वभाव असेल तर तुम्ही ते दूध, गूळ, मध किंवा मग फक्त पाण्यासोबत सुद्धा घेऊ शकता. सर्वात सोपा मार्ग म्हणजे नाश्त्यामध्ये पीठ मळताना ही पावडर तुम्ही पिठात सुद्धा मिसळू शकता. तर तुम्ही घरी रोट्या बनवत असाल तर त्यासुद्धा खाऊ शकता. संपूर्ण कुटुंबाला सुद्धा ते खायला देऊ शकता. यामुळे कॅल्शियम आणि मॅग्नेशियमची कमतरता दूर होईल आणि वेदनासुद्धा कमी होतील. किंवा तुम्ही ते सूप, ज्यूस किंवा स्मूदीमध्ये मिसळू शकता. सकाळी पचन उत्तम असल्याने ते सेवन करायला सुद्धा विसरू नका. महत्त्वाची टीप आहे, रिकाम्या पोटी चहा पिण्याची सवय सोडून द्या. त्याऐवजी दोन किंवा तीन ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे तुमचे पोट स्वच्छ होईल आणि रात्रीचे विषारी पदार्थ बाहेर पडतील. हिवाळ हिवाळ्यात तुम्ही ही पावडर दिवसातून दोनदा, सकाळी आणि संध्याकाळी प्रत्येकी पंचवीस ग्रॅम घेऊ शकता. तथापि उन्हाळ्यात दिवसातून फक्त एकदाच घ्या. ते नियमितपणे घ्या, कोणतेही नुकसान होणार नाही. हे वेदना, पेटके, थकवा येणं, चक्कर येणं आणि अशक्तपणा दूर करेल. ते लठ्ठपणा, मधुमेह, रक्तदाब, थायरॉईड, मूत्रसंक्रमण, संधिवात किंवा मग कोलेस्ट्रॉलमध्ये सुद्धा मदत करेल. स्तनपान देणाऱ्या माता आणि गर्भधारणेनंतर वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी देखील ते घेऊ शकता. शेवटी भरपूर पाणी प्या, कारण डिहायड्रेशनमुळे देखील वेदना होऊ शकतात. दररोज योगा आणि व्यायाम करा आणि या उपायाचे अनुकरण नक्की करा. तुम्ही संपूर्ण हिवाळ्यात हे सुरू ठेवू शकता. मंडळी, जर तुम्हाला निरोगी आणि आनंदी वृद्धापकाळ हवा असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब जेव्हा कराल त्यावेळी तुम्हाला चांगले कंटेंट जे आहेत ते मिळण्यास मदत होईल आणि हे कंटेंट तुम्हाला नक्कीच जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल, बेल आयकॉन प्रेस कराल, तेव्हा ते कंटेंट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. असेच कनेक्ट राहा आणि तुमचे आरोग्य तुम्ही पुढच्या स्तरावरती नेऊ शकाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप आभारी आहे. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांसोबत किंवा मग तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.